तर बघू शकताय मस्त असा झणझणीत आणि तर्रीदार असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यात झटपट असा तयार होतो आणि खायला तर एक नंबर असा लागतो. तर नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. मटणाचा रस्सा करण्यासाठी इथं मी अर्धा किलो मटण घेतलेला आहे स्वच्छ धुवून. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालू आणि चवीनुसार थोडं मीठ घालू. हळद मीठ मटणामध्ये चांगलं हाताने लावून घ्यायचं आहे. हळद मीठ लावून झाल्यानंतर हे मटण आपण आता असंच दहा मिनिटं हळद मिठामध्ये मुरत ठेवू. तोपर्यंत आपण मटणाच्या रश्श्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी इथं मी अर्धा वाटी किसलेलं सुकं खोबरं सोनेरी रंगावरती भाजून घेतलेलं आहे. मुठभर कोथिंबीर, आठ दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, खड्या मसाल्यांमध्ये दालचिनीचा तुकडा, दोन चक्री फुलाच्या पाकळ्या, दोन लवंग, दीड चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून छान बारीक असं वाटण किंवा मसाला तयार करून घेऊ. तर आपला मटणाच्या रश्श्यासाठी मसाला तयार झालेला आहे. मटणाचा रस्सा करण्यासाठी भांड्यामध्ये मी दोन ते अडीच मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू. मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे बारीक असा चिरून. टोमॅटो कांद्यासोबत थोडा मऊसर असा परतून घेऊ. कांदा टोमॅटो परतून घेतल्यानंतर यामध्ये आता हळद मीठ लावलेलं मटण घालू आणि हे मटण आपण तेलामध्ये एक चार ते पाच मिनिटांसाठी परतून घेऊ. सुरुवातीला तेलामध्ये मटण चांगलं परतून घ्यायचं, कोणतेही मसाले न घालता, म्हणजे मटणाचा रस्सा मस्त असा चवीला लागतो आणि मटणसुद्धा चांगलं तेलामध्ये परतलं जातं. तर चार पाच मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय मटणाचा कलरसुद्धा बदललेला आहे. मटण चांगलं मी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये चार चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घालणार आहे. तुम्ही आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता आणि तुमच्याकडे नसेल कांदा लसूण मसाला तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. त्याचबरोबर यामध्ये एक चमचा मी मटण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे मटण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. आता बारीक गॅस करून लाल तिखट मटणासोबत चांगलं परतून घेऊ, म्हणजे लाल तिखटसुद्धा चांगलं परतलं जातं आणि मटणाच्या रश्श्याला कटसुद्धा मस्त असा येतो. तर चांगलं तेल सुटेपर्यंत मी लाल तिखट बघू शकताय परतून घेतलेला आहे गॅस बारीक करून. आता यामध्ये तयार केलेला मसाला घालू आणि हा मसालासुद्धा मटणासोबत परतून घ्यायचा आहे.
मसाल्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं भाजून घातल्यामुळे जास्त वेळ लागत नाही मसाला परतायला. एक तीन ते चार मिनटं चांगलं मटणासोबत हा मसाला परतून घ्यायचा. तर बघू शकताय मसालासुद्धा मी चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. तुम्हाला जेवढा हा रस्सा घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. भांड्यामध्ये मटण शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यानुसार रश्श्यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता. तर पाणी वाढवलेलं आहे त्यामुळं यामध्ये मी चवीनुसार थोडं अजून मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला सुद्धा मटणामध्ये मी मीठ घातलेलं, आता थोडंसंच घातलेलं आहे. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय रश्श्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करून यावरती ताट ठेवू. ताटामध्ये मी साधारण एक ग्लास पाणी घातलेलं आहे, म्हणजे हे गरम पाणी आपण रश्श्यामध्ये घालू शकतो. रश्श्यामधलं पाणी आटल्यानंतर मटण भांड्यामध्ये शिजवतोय त्यामुळं चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं मटण शिजायला लागतात. आता गॅस बारीक करून मसाल्यामध्ये मटण चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय मस्त झणझणीत असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. मटणाच्या रश्श्याला कटसुद्धा एकदम भारी असा आलेला आहे. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. तर कोल्हापूरमध्ये रस्सा हा थोडा पातळच असतो, जास्त घट्टसर असा नसतो, त्यामुळं थोडा रस्सा मी पातळ असा बनवलेला आहे. तुम्हाला जर घट्टसर आवडत असेल थोडं पाणी कमी घालून घट्टसर असा बनवू शकता. मटणसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. गरम गरम भाकरी भातासोबत खायला हा मटणाचा रस्सा एक नंबर असा लागतो. तर नक्की एकदा या झटपट आणि सोप्या पद्धतीने मटणाचा रस्सा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.